नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल रविवार आणि आज सोमवार सकाळी 8 वाजेपर्यंत बांगलादेशमध्ये किती गाडी निर्यात झाली आणि त्याला बाजारभाव किती मिळाला याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, जे बांगलादेश येथे निर्यातदार आहेत यांच्या माध्यमातून ही माहिती उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, काल रविवार असल्यामुळे कांदा गाडी ही निर्यात झाली आहे. कुठल्याही मागणीला घट नाही किंवा मागणी कमी झालेली नाही. निर्यात ही सुरू आहे आणि मागणीसुद्धा आहे, त्यामुळे निर्यात ही चालू आहे. पण मित्रांनो, काल रविवार असल्यामुळे आपल्या भारतामधून कांदा हा बॉर्डरवरती कमी गेला असल्याने निर्यात ही कमी झाली आहे. मित्रांनो, काल जे घोषडंगा बॉर्डर आहे येथून 13 गाडी निर्यात झाली आणि मेहंदीपूर बॉर्डर आहे येथून तब्बल दोन्ही बॉर्डर मिळून मित्रांनो 21 गाडी ही निर्यात झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही सुद्धा. आणि जे हिली बॉर्डर आहे येथून एक गाडी निर्यात झाली आहे. म्हणजे मित्रांनो, अशा तब्बल टोटल मिळून 22 गाडी ही बांगलादेशमध्ये काल निर्यात झालेली आहे मित्रांनो. पण काल रविवार सुट्टी असल्यामुळे व्यापाऱ्यांनी सुट्टी घेतल्यामुळे बांगलादेश बॉर्डरवरती कांदा हा कमी पोचला आणि जो पोचला होता तेवढा निर्यात झाला आहे असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, याला बाजारभाव जर पाहिला तर 43 ते 46 रुपये एवढा बाजारभाव हा टिकून आहे बॉर्डरवरती. त्यामुळे पुढील काळात आज म्हणजेच मित्रांनो आज सोमवारपासून निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, जे जुनी IP आहे याच्यावरूनच निर्यात होत आहे. नवीन IP जो आहे तो आज आणखीन मिळण्याची शक्यता आहे असं निर्यातदार यांचं म्हणणं आहे. आणखीन शेतकरी मित्र जे आहे ते बॉर्डर बंद आहे, बांगलादेश निर्यात जी बंद आहे असं म्हणत आहेत. मित्रांनो, कुठलीही निर्यात बंद नाही आहे, निर्यात सुरू आहे. आवक कमी जास्त होत आहे आणि बाजारभावही सध्या टिकून आहे. पण मित्रांनो, पुढील काळात बांगलादेशमध्ये निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे असं निर्यातदार यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, सध्या 2 ते 3 रुपयाने महाराष्ट्रामध्येच भारतामध्ये सध्या सुधारणा पाहायला मिळते. पण मित्रांनो, आज बाजारभावाची काय परिस्थिती होते पाहूयात आणि नक्की अपडेट घेण्याचा प्रयत्न.